आणि त्यांना फायदा काय ते तुम्हाला आणखी माहिती देतील आणि प्रत्यक्ष करी काढल्यानंतर आपल्या कटिंग करणे तशी या माहिती.
हा मित्रांनो, तुमच्याकडे जर 50 वर्षाचं झाड असेल तर ते झाड नॅचरली कॅनोपी वाढल्यामुळे एका एकरमध्ये 1-1.5 टनच्या वरती प्रोडक्शन देत नाही. ही अशी एक पद्धत आहे इस्रायल टेक्नॉलॉजीमध्ये की याच्यामध्ये एका एकरला 10 ते 20 टन उत्पादन आपण घेऊ शकतो. येणाऱ्या काळात तुम्ही जर दादांचा पेज फॉलो केलेला आहे तुम्हाला बघायला भेटतात. तर याच्यामध्ये बघा, आपण जी कॅनोपी आहे, पहिल्या कॅनोपीला आपण इथून कट केला होता, तर पहिल्या कॅनोपीनंतर मल्टिपल ब्रांचेस या ठिकाणी आलेले आहेत, बघू शकता आपण. तर याच्यामध्ये आता मल्टिपल ब्रांचमध्ये आपल्याला 3 ब्रांचवरती आपल्याला मेंटेन ठेवायचे आहेत. आता याच्यामध्ये ज्या सशक्त फांद्या आहेत त्या आपण ठेवणार की जेणेकरून प्लांटची कॅनोपी आपल्याला प्रॉपर भेटणार.
मित्र भाऊ सोनी दखिल्या तुम्ही, कारण आज आहे ते आपला फळबाग आहे, पण तुम्हाला एक दोन झाड बी होई बांधवर ते पण तुमले काम नाही, त्यामुळे आहे खूप महत्वाची माहिती.
तर याच्यामध्ये ही कॅनोपी जी आहे आता याच्यातून जे फीड भेटणार या 3 ब्रांचमध्ये जाणार आणि कमी टायमात झाडाची वृद्धी पण चांगली होणार. आणि कॅनोपी आता ही प्रायमरी स्टंप आहे, नंतर मेन ब्रांच आहेत आणि नंतर मल्टी ब्रांच. याच्यावर प्रॉपर एक छत्रीसारखा एक घेराव बनेल आणि त्यानंतर या झाडांमधलं जे अंतर आहे आणि जे उत्पादन क्षमता आहे ते प्रॉपर वाढणार. Because proper branch असल्या, सिलेक्टेड ब्रांच असल्या तर फोटोसिंथेसिस प्रॉपर होणार. जमिनीतून प्रॉपर फिडिंग दिलं तर त्याच फांद्यांना आपल्याला भरपूर प्रमाणात फ्लावरिंग आणि फ्रुटिंग बघायला भेटतं. तर या ठिकाणी आपण क्रॉसिंगला पॉलिनेशनसाठी काही व्हरायटी टाकल्यात, तुम्ही बघू शकता. आता हे मल्लिका प्लांट आहे, हे आपण हे बघा, हे मल्लिका प्लांट आहे, ही व्हरायटी आहे, हे क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण वापरतो.
पाहू शकतात.
तर हे मल्लिकेचं प्लांट आहे. बाकी टोटली आपण या ठिकाणी जे लावलेले प्लांट्स आहेत हे आहेत केशर. आता ह्या ठिकाणी आपण विदेशी काही आंबे लावणार आहोत. त्या विदेशी आंब्यांमध्ये टोमॅट किंग म्हणून आहे, बनाना mango आहे, मियाझाकी आहे, रेड पाल्मर व्हरायटी आहे mango ची, ही ब्राझिलियन ब्रीड आहे. तर अशा मल्टिपल व्हरायटी आपण इथं लावणार आहोत. त्याच्यानंतर बांधाने आपण या ठिकाणी जॅकफ्रूट जे काही आपण फणस म्हणतो, फणसमध्ये 2 प्रकार आहेत, ते पण आपण इथं लावणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्याला ह्या ठिकाणावरून वर्षभर शेतातला जो खर्च आहे त्या बांधांवरून किंवा मल्टिपल क्रॉपमधून शेतकऱ्याला हा भेटला पाहिजे. बोला दिनेश दादा.
तरी सगळं आपलं गोड परिवारला आईच सांगास, आई जर मी तरी तुमले आंबानी माहिती देस, कोणती बी जी माहिती देस ती खूप महत्वानी राहत भाऊ. त्यामुळे थोडंफार 2, 4, 5 मिनिटं बी शिकणं आपला परिवार ते, त्यामुळे आपले खूप आनंद आहे. आणि आईच कार्य करणं आहे आपले जटे जटे चांगलं वाटे, जटे जटे आपला परिवार कोणता फायदा व्हावासारख्या गोष्टी आहेत त्या ते आपले खूप बिजी राहत भाऊ सोनी मी. आणि तुमले संदीप भाऊ त्यातली बी माहिती सांगते लागल्यास तुमले इतला बिजी राहतच आपण तरी म्हणा एकच आहे, मी दिवसभर आपला साहेब नाही त्यास ना म्हणा किंवा आपलं घर म्हणा सगळं काम हँडल करीत नाही. आपण रात्री 2-2, 3-3 तास व्हिडिओ एडिट करतस आणि मग तो व्हिडिओ तुमले दाखल भेटत भाऊ सोनी. काय कसं आहे आपल्या दिलेले देवनी कला किंवा ज्ञान तेवढं आपण शेअर कराना प्रयत्न कराना. संगीत काय लई जावा नाहीत बट आर्टिस्ट सोडी जाय त्यांना शेअर करा जी जी माहिती भेटण्याची, कारण आपला परिवार कोणतरी नवीन आहे त्याला भेटी माहिती. आणि एक शेतीनं जो क्षेत्र आहे आपलं त्यामा खूप म्हणजे करासारखं त्यामा फायदा बी आहे.